Shri sant सद्गुरू बाळूमामा पालखी क्रमांक 9 कारभारी आप्पा माळी. बघा भक्तांनो, महाप्रसाद झाल्यानंतर हरळवाडी या गावी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यादेवीनगर. महाप्रसाद झाल्यानंतर भरपूर मोठ्या संख्येने 5 ते 10 हजार भाविक भक्त आज आलेले होते दर्शनासाठी. दर्शन झाल, महाप्रसाद घेतला. महाप्रसाद नंतर भाविक भक्तांनी आता दर्शनाचा लाभ घेत आहे. बघा, जिकडं बघावं तिकडं आपल्याला संपूर्ण गर्दी दिसत आहे. हे 9 नंबर पालखीमधील हे दृश्य अत्यंत, हे बघा, भाविकांची तुफान अशी गर्दी दर्शनासाठी. बऱ्याच दूरवरून भाविकांच्या दर्शनासाठी लाईनी लागलेल्या आहे. 1 किलोमीटर अंतरावरून बघा भक्तांनो, भरपूर मोठ्या संख्येने आज भाविक भक्त उपस्थित झालेले होते. भक्तांनो बघा, मुख्य प्राण्यांचा दिंडी सोहळा या गावी आलेला आहे. भक्तांनो बघा, भरपूर मोठ्या संख्येने आज भाविक भक्तांनी आज हजेरी लावली. आता महाप्रसाद घेतल्यानंतर भाविक भक्त दर्शनाचा लाभ घेत आहे. भक्तांनो बघा, असेच नवीन आणि इंटरेस्टिंग बाळूमामाची व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय बाळूमामा भक्तांनो.